अहमदनगर शहरातील सहकार सभागृह ते महात्मा फुले चौक आणि व्हिडिओकॉन रस्ता ते आनंदधाम रस्ता डांबरीकरण कामाचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झालाय. वाढत्या उपनगरांसह नगर शहरातील मध्यवस्तीतही विकास कामांचा धडाका सुरू असून शहर गावठाणसह उपनगरातील भागांमध्ये राज्य सरकार, केंद्र सरकार आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून मूलभूत सोयीसुविधांसह विकास कामे मार्गी लागत असल्याने नगरकर समाधानी आहे. येणाऱ्या काळात उपनगरांसह गावठाणचाही भाग विकसित करून शहर स्वच्छ, सुंदर आणि हरित म्हणून राज्यासह देशभरात नाव लौकिकास येईल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री devendra फडणवीस यांच्या माध्यमातून नगर शहरातील मूलभूत सुविधांसाठी मोठा निधी प्राप्त झाला असून या निधीच्या माध्यमातून विकासाचा अनुशेष भरून काढण्याचं काम केलं जाईल, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. अहमदनगर शहरातील सहकार सभागृह रोड ते महात्मा फुले चौक आणि व्हिडिओकॉन रस्ता डांबरीकरण कामाचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, संजय चोपडा, ज्येष्ठ विधिज्ञ शरद पल्लोड, विपुल शेटिया, बाबूशेठ लोढा, चंद्रकांत ओव्हळ, शंकर रासकर, लकी खूपचंदानी, ॲडव्होकेट राहुल रासकर, अशोक कोठारी, लक्ष्मीकांत जाजू, विजय बोरा, बापूसाहेब ओव्हळ, अरुणराव रासकर, मनोज मालकर, रमेशचंद्र छाजेड, नंदू पोपटानी, रामनारायण मंत्री, नानासाहेब पांडुळे, सुभाष ओस्तवाल, राजेश झंवर, सचिन भंडारी, अभय लोढा, वसंतलाल कटारिया, अजय फिरोदिया, मनोहर खूपचंदानी यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. तर यावेळी पुढे बोलताना आमदार संग्राम जगताप म्हणाले, नगर शहरालगत मोठ्या प्रमाणावर उपनगरे तयार झाली असून या उपनगरांच्या विकासासोबतच गावठाण भागाचाही विकास कुठे न थांबवता अविरतपणे सुरूच आहे. नगर शहरातील मुख्य धार्मिक स्थळांना जोडणारे रस्ते विकसित करून तेथे येणाऱ्या भाविकांना सुलभ पद्धतीनं प्रार्थनेसाठी जाता यावं याकरिता दर्जेदार रस्त्यांचं जाळं तयार केलंय. काही भागांमध्ये आपल्या नगरसेवकांच्या पाठपुराव्यामुळे अनेक विकासाची कामं झाली असून त्या भागात देखील निरंतर विकासाची कामे सुरूच राहणार आहे. नगर शहरासह उपनगरातील महत्त्वाच्या चौकांचं सुशोभीकरण देखील सुरू असून नगर शहरातील दोन भागात म्युझिकल फाउंटनच्या माध्यमातून नागरिकांना करमणुकीचे एक ठिकाण तयार केले. देशभरातील जैन धर्मियांचे श्रद्धास्थान असलेले आनंदधाम या परिसरात देखील काँक्रिटीकरणाच्या माध्यमातून प्रशस्त आणि चांगल्या दर्जाचा रस्ता तयार करू शकलो. त्यामुळे नगर शहर बदलतंय अशी भावना येथील नागरिकांची झाली आहे. याचा मोठा आनंद आणि समाधान वाटतं. यावेळी माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, संजय चोपडा, सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट राहुल रासकर, ज्येष्ठ विधिज्ञ शरद पल्लोड यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
टू अजयपूर यांच्या घरापर्यंत जो रस्ता इथे मंजूर करण्यात आलेला आहे, तो आमदार संग्रामभाई जगताप यांच्या निधीतून करण्यात आलेला आहे.
खूप दिवसपासून या रस्त्याची आपण वाट बघत होतो की करावा म्हणून, पण काही टेक्निकल अडचणीमुळे आणि पालिकेकडे पैसे नव्हते त्यामुळे तो रस्ता राहण्यात आला होता. पण त्याबरोबर आपण करताना त्यांनी मला असं सांगितलं होतं की भाऊ करताना आपण हा रोडसुद्धा त्याच्यात घेऊ, म्हणजे खालीवर लेवल त्याला राहणार नाही, म्हणजे त्याकरता हा रोड आणि
त्या संजीव भाऊंनी सांगितल्याप्रमाणे या रस्त्याचा आणि आमचा हा मधला रस्ता अनेक वर्षापासून प्रलंबित होता, पण संग्राम भैया आणि अरुण काका इथं राहायला आले, ही एक आपल्या दृष्टीने भाग्याची गोष्ट झाली की त्या उपनगरा मार्गी लागला. आणि आमच्या अनेक ज्या काही अडचणी असतात त्या आम्ही सांगतच असतो, त्याकडे तुमचं लक्ष असतं आणि राहील अशी निश्चित खात्री आहे. फक्त एक विनंती आहे की हा रस्ता करताना थोडी उंची वाढू नये, कारण सगळ्यांची घरं जुनी आहेत, सगळ्यांचे जर का उंची वाढली तर सगळ्यांच्या घरामध्ये पाणी घुसतं, म्हणजे पावसाचं पाणी येईल, तेवढी एक जरा विनंती आहे. आणि आमच्या ह्या भागात स्वच्छतेकडे पूर्ण म्हणजे सॉरी तक्रार म्हणून नाही, पण कधीतरी 4-8 दिवसांनी कोणीतरी येतं, झाडून जातं, कचरा उचलत नाही, काही नाही. संग्राम भैया तेवढं जरा थोडं. आणि भागानगरे साहेबांनी आजचा हा कार्यक्रम आयोजित केला, सर्वांना बोलवलं, याबद्दल यांनाही धन्यवाद आणि सर्वांना.
300 कोटी मंजूर करून आणले आहेत. म्हणजे पहिल्यांदा एवढी मोठी रक्कम आपल्या नगर शहराच्या रस्त्याच्या कामासाठी आपल्या मंजूर झालेली आहे. असं नाही की याच्या पहिले कोणची कामं झाली नाही, पण भैयांच्या माध्यमातून आपला कोटी ते यश पॅलेस रोड असेल, बालिका आश्रमचा रस्ता असेल, आता या ठिकाणी भरपूर कामं चालू आहेत. केडगावला कामं चालू आहेत, पुलाची कामं चालू आहेत, कल्याण रस्त्यावर पुलाची कामं चालू आहेत, साविडीला आपले भरपूर ठिकाणी कामं चालू आहेत. तसेच त्याच्या माध्यमातून त्यांच्या माध्यमातून आता आपला आनंदधाम ते स्वस्तिक चौक तो रस्ता देखील कंप्लीट झालेला आहे. आपला अजून त्यांच्या मार्गदर्शनाखाली विविध आता आपण त्या स्वस्तिक चौकामध्ये जैन समाजाच्या प्रतिमाचं चिन्हाचं त्या नाही का त्या ठिकाणी त्यांनी अनावरण केलं. भोसले आखाडा परिसर असेल, अशा अनेक ठिकाणी नगर शहरामध्ये त्यांची महत्त्वाची कामं त्या ठिकाणी चालू आहेत. कोरोनाच्या काळामध्ये महाराष्ट्रात नाही, नगर आपल्या भारतामध्ये नाही तर पहिल्यांदा कोणी जर हॉस्पिटलमध्ये जाऊन जर त्यांनी कोरोना पेशंटची आपली भेट घेतली आणि कोरोना पेशंटला आधार दिला की काय होत नसतं, नाही का त्यांच्या परिवाराला आधार दिला, हे जर महाराष्ट्रामध्ये नाही संबंध भारतामध्ये अशी कोणची व्यक्ती असेल तर आमदार संग्राम भैया जगताप अशी एक व्यक्ती आहे की ज्यांनी कोरोनाच्या काळामध्ये लोकांना आधार द्यायचं काम केलं. आणि आज ह्या महत्त्वाचा रस्ता म्हणजे आज हा स्टँडपासून तर आज मार्केट यार्ड परिसर हा रस्ता एक महत्त्वाचा दुवा आहे. येणाऱ्या जाणाऱ्यांची वर्दळ या ठिकाणी खूप मोठे आहे, या ठिकाणी खूप मोठे असतील. शहरामध्ये संपूर्ण नगर शहर आपला परिवार आहे या ठिकाणी असं समजून त्यांनी त्या ठिकाणी कामाला त्या ठिकाणी चालू केलेलं आहे. भविष्यात त्यांना आपल्या सर्व या नागरिकांच्या वतीने त्यांना मी शुभेच्छा व्यक्त करतो.
देखील आता 15 कोटीची आपली बैठकीमध्ये मंजुरी मिळाली आहे. त्याचा GR आता आचारसंहितेनंतर निघेल. GR निघाला म्हणजे निधी प्राप्त होत असतो. 150 कोटी ज्यांनी उल्लेख केला त्याचा GR निघाला, आपल्या निधी ते वर्ग झालेला आहे, त्याचं टेंडर देखील फ्लॅश झालेलं आहे. म्हणजे या सगळ्या प्रक्रिया आपल्या या GR रूपानं या ठिकाणी कार्यान्वित असतात. विपुलभाई त्या दिवशी मला म्हणले याची ऑर्डर झाली का, बातमी आली. मी म्हणलं तुम्हाला ऑर्डर सुद्धा पाठवतो, मग त्याला GR पाठवला. म्हणलं तुम्ही शंका घेऊ नका विपुलभाई, विश्वास ठेवा. आणि मग त्यांना GR पाठवलं. ते म्हणले माझी नाही शंका, ते म्हणले की मला काही लोकांनी विचारलं, काही राजकीय लोकांनी विचारलं. मी म्हणलं तुम्ही जे असे बोगस राजकीय लोकांच्या संबंधच ठेवू नका. मी अशी सूचना मांडली. म्हणजे सातत्याने ते घराच्या बाहेर निघाल्यापासून घरात आत गेले तरी सगळ्याकडे संशयाने बघत असतात. त्याच्यामुळं त्यांची दृष्टी आपण कधी बदलू शकणार नाही. त्या लोकांकडे आपल्याला दुर्लक्ष करावं लागणार आहे आणि बदलत्या नगरा दृष्टिकोनातून जी वाटचाल चालू आहे त्याच्याकडे आपल्या सगळ्यांना लक्ष केंद्रित करावं लागणार आहे. अशा दृष्टिकोनातून आपल्याला काम करणं गरजेचं आहे. अशी सूचना भोसले साहेब मी त्या दिवशी विपुल भाईला या ठिकाणी खरं तर सांगितली, मांडली. आणि म्हणून आज आपल्याला ही सगळी कामं हे प्रत्यक्षात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून या सगळ्या माध्यमातून आज आपल्याकडे काम चालू आहे. जरी आज हे एक निमित्त असलं एक रस्त्याचं, तरी थोडक्यामध्ये मी म्हटलं आता आपल्याला कामाच्या बाबतीमध्ये आपण सांगितलं पाहिजे की या ठिकाणी आम्ही जे सगळे टीमवर्क जे काम करतो, खरं तर याच्यामध्ये एकट्या माणसाचं काम नसतं, ते टीमवर्क लागतं. आणि म्हणून ही टीम देखील चांगली लागते. आणि म्हणून मी जे आता जे सांगितलं तुम्हाला जाजू साहेब आणि बाबूशेठ तुम्हाला विशेषतः सांगतो की खालची नगरसेवक मंडळ टीम सुद्धा तुम्हाला सांगतो की चांगली पाहिजे. म्हणजे आम्हाला देखील ते सगळं नियोजन करण्यामध्ये ती मदत लागते. त्याच्यामध्ये ते प्रस्ताव भरण्यापासून रोज त्याचा पाठपुरावा करण्याकरता हे खालचे लोक देखील सक्षम लागतात. ही जर खालची लोक सक्षम नसली तर तो तो भाग दुर्लक्षित होत असतो. आणि त्याच्यामध्ये असे अनेक उदाहरणं शहरामध्ये, आता मी काय नाव घेणार नाही, मग ते नागरिक आमच्याकडे येतात. आता तुम्ही देखील आम्हाला वारंवार सांगायचे तर आम्हाला आता निधी कुठं टाकायचा, कुठं बसवायचा, हा देखील आमच्यासमोर प्रश्न होता. आणि म्हणून जिथं जिथं निधी मिळेल तिथं आम्ही तो तुमच्यासारख्या लोकांनी सांगितलेल्या कामं आम्ही स्मरणात ठेवतो. काही आमच्याबरोबर असणाऱ्या सहकाऱ्यांना आम्ही सांगतोय लिहून ठेव, जसा कुठला तरी आपल्याला काही निधी मिळत असेल तर त्यावेळेला आपण हे प्रस्तावित करू. आणि मग अशा रीतीनं हे सगळं काम आपल्याकडे चालू आहे. आज हे 150 कोटी जरी बाबूजी तुम्ही सांगितलेले असले तरी तुम्हाला सांगतो आता केडगाव उपनगर जे आपलं आहे त्याच्यामध्ये पोपटानी साहेब लिंक रोड जो आहे म्हणजे पुणे हायवेपासून तर कल्याण हायवेला जॉईंट करणारा, त्या रस्त्याचं तुम्ही आज जर गेलात तर ते संपूर्ण जसं आता आपला हा टिळक रोड झाला, धार्मिक परिषदेचा रोड झाला, तर तशाच क्वालिटीचा म्हणजे दोन्ही साईडनी स्ट्रॉम वॉटर लाईन म्हणजे पावसाच्या पाण्याचे स्वतंत्र गटर आणि ड्रेनेज वेगळी दोन्ही बाजूनी आणि मध्ये संपूर्ण खोदाई करून कॉन्क्रीटकरण केलेलं आहे. 46 कोटी रुपयाचा रस्ता आज तो केडगाव उपनगरामध्ये लिंक रोडला आज आपल्या शासनाच्या निधीतून आम्ही प्रयत्न करून तो निधी आणला. दुसरा रस्ता अर्चना हॉटेलच्या कॉर्नरपासून तर नेप्ती उपबाजार समिती जी आहे त्याच्या चौकापर्यंत तो देखील रस्ता पोपटानी साहेब 21 कोटी रुपयाचा कॉन्क्रीट करायचा रस्ता आपण तो मंजूर करून आणलेला आहे. म्हणजे आज आकडा जर आपण काढला तर एक कैक कोटी रुपयाचे काम आहेत की आज जे शहरामध्ये चालू आहेत. हा फार मोठा प्रचंड बॅकलॉग हा आपला होता. आता या मागच्या 10 वर्षामध्ये जर आपण पाहिलं तर प्रत्येक उपनगर, पूर्वी फक्त गुलमोहर रोडचं उपनगर होतं, नंतर पाईपलाईन रोडचं झालं, आता तुम्हाला सांगतो आम्ही तपोवन रोड केला तर तिथं माणसं राहिली नव्हती, पण आज तपोवन रोडला जायचं म्हटलं तर आपण 40च्या पेक्षा जास्त स्पीडनी गाडी चालू शकत नाही, एवढी रहदारी तपोवनला वाढलेली. म्हणजे तुम्ही तिथं कधी कोणी गेले सुद्धा नसताल. नागापूर बोलेगावचं उपनगर एवढं वाढलंय, तुम्ही जर तिथं गेलात तर तुम्हाला कराळे साहेब म्हणजे कुठल्या रस्त्याला कुठं जायचं सुद्धा लक्षात येणार नाही, एवढी वाढलेली उपनगरं प्रत्येक भागामध्ये पाहायला मिळतात. आता आमचं रोज वेगवेगळ्या भागांमध्ये दैनंदिन सकाळपासून संध्याकाळपर्यंत फिरतीवर वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं असेल, वेगवेगळ्या विकास कामाच्या निमित्तानं असेल, पाहणी करण्याच्या दृष्टिकोनातून असेल, आम्ही सगळं करतो. हेच नाही तर सर्वसाधारण लोक जिथं राहतात, रामवाडी झोपडपट्टीतून मी तिथून आता आलो, तिथं देखील आपण जिथं त्या रामवाडीमध्ये अगदी एक माणूस चालून एवढ्या बोळी आहेत ते सगळ्या मी तुम्हाला सांगतो रामवाडी करता 1 कोटी रुपये तिथे टाकलेत आणि सगळं जुनं काढून नवीन कॉन्क्रीटकरण गल्लीबोळामध्ये करून देण्याचं नियोजन मी त्यांना खरं तर करून दिलेलं आहे. आता त्याचं उद्घाटन मी आता तिथून करू. म्हणजे असं काही नाही की कुठल्या तरी विशिष्ट वर्गात लक्ष, आपल्या सर्वसामान्य लोकांपर्यंत देखील आपलं काम त्या ठिकाणी पोहोचत आहे. त्या लोकांच्या प्रश्नाकरता तो त्या वस्तीमध्ये मी 2 महिन्यापूर्वी गेलो, ते जवळपास बागानगरे साहेब 3 तास मी थांबलो होतो. सगळ्या बारीक बारीक प्रत्येक कुटुंबापर्यंत मी पोहोचलो, तिथं थांबलो, सगळी पाहणी केली आणि त्याच्यानंतर महानगरपालिकेचे मी संपर्क केला. त्या अधिकारी वर्गाला सांगितलं की याला काय शासनाकडून निधी मिळणार नाही, तर तुम्ही काही ना काही प्रयोजन याला केलं पाहिजे आणि त्याचा पाठपुरावा करून ते काम देखील भोसलेसाहेब आपणच तुम्ही देखील होते, यांनी देखील त्याचा पाठपुरावा भोसलेसाहेबांनी प्रस्ताव भरण्यापासून मंजुरी घेऊन देण्यापर्यंत ते भोसले साहेबांनी देखील केलं. पण अशी टीम असल्यानंतरच ते काम होऊ शकतं. त्यामुळं कुठली निवडणूक असली तर त्याच्यामध्ये वैचारिक पातळी, काम करण्याची एक इच्छाशक्ती, क्षमता आणि त्याचे नजर, जसं विपुल भाईला मी सांगितलं की ज्या लोकांशी संपर्क ठेवू नका कारण ते आपली नजर खराब करतात, त्यामुळं ते बघणारे लोक, त्याची नजर चांगले असणारे माणसं हे आपल्याला बरोबर लागतात. त्याच्यामुळं आपण कुठेतरी त्या विचाराचे लोक त्या सगळ्या चांगल्या पद्धतीचे असणं देखील गरजेचं असतं. आणि म्हणून आज जरी प्रभाग नसला तरी भोसले साहेब असतील, बागानगरे साहेब असतील, चोपडा साहेब आणि विपुलभाई असतील, हे सगळी मंडळी ह्या कामाच्या प्रयत्नाकरता होते. त्यामुळे आज या ठिकाणी आपला तो रस्ता आता आज त्याचं नारळ फोडल्यानंतर उद्या, कारण मी त्या दिवशी त्यांना गडबड केली की लवकर वर्क ऑर्डर करून घ्या, सगळे प्रस्ताव लवकर मान्य करून घ्या, नाही तर पुन्हा आचारसंहिता लागली तर आपल्याला अडचण होईल. आता आचारसंहिता कधी पण लागू शकते अशी परिस्थिती आता या दिवसामध्ये आहे. आणि म्हणून त्यांना मी सांगितलं की आता 28 मार्च येत आहे, तर 28 मार्चच्या धर्तीवरती इथं देखील बरेच लोक जात असतात पायी पायी, तर त्याच्या अगोदर हा रस्ता पूर्ण होणं गरजेचं आहे. आणि म्हणून हे सगळं आज त्या निमित्तानं आपण 28 मार्चच्या अगोदर हे करण्याकरता आपण प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं आज आपण सगळेजण थांबलात एक चांगल्या कामाकरता. खरं तर कुठलंही काम आपल्या भागामध्ये येत असेल, कामाची यादी भरपूर असते सगळ्यांची, पण कुठलंही काम येत असेल तर त्याचं आपण स्वागत करणं हे गरजेचं असतं. तसं तुम्ही स्वागत या कामाचं, चांगल्या कामाचं स्वागत करण्याकरता तुम्ही सगळेजण आवर्जून उपस्थित राहिलात, त्याबद्दल बागनगर साहेब असतील, विपुलभाई चोपडा साहेब आणि उपमहापौर भोसले साहेब असतील, सगळ्यांच्या वतीनं तुमचे मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, Ahmednagar.